सगळ्यांना शुभ दुपार. तर आत्याने आज खूप छान असा दारात सडा मारलाय. दिवाळीनंतर आजच मारला आहे का नाही आत्या?
हां, पावसा पाय मारलाच नाही.
तर दिवाळीमध्ये पाऊस येत होता त्याच्यामुळे सडा काय मारायचा झाला नाही आणि गणेशला सुट्टी होती त्याच्यामुळे आत्याने मारलेला नव्हता सडा. तर छान असा अंगणात सडा मारलाय, छान दिसतंय. आणि आता आम्ही जाणार आहेत, म्हणजे आत्या आधी पुढे जातील, मला थोडंसं काम आहे घरी अजून, ते झालं की मी पण जाणार आहे. आम्ही आता लसूण लावायला सुरुवात केली आहे. काल एक सारा लावून झाला आहे, आता आज होऊन जाईन सगळा. तर ह्यांना शेवरी आणून टाकली. आणि ही बघा, तर एक कमेंट्समध्ये असं सांगितलं हिला हिचं नाव चांदणी ठेवा, तर चालतंय, छान नाव आहे, हिला आपण चांदणी म्हणूयात. तर मामांचं चालू आहे तिकडे थोडंसं ना रान भिजवत आहेत, मका पेरायची आम्हाला, पण आधी भिजवून मग ते रानातलं जे काही गवत असेल ते उगवेल म्हणून मामा आधी भिजवत आहेत. दिवसपाळीची लाईट आहे त्याच्यामुळे सगळी कामं अशी चालू आहेत मामांची. तर चला आत्या काय करतायत दाखवते मी तुम्हाला. तर आत्यानी आज छान असे जवस भाजलेत, आहे का नाही आत्या? मस्त असे जे आमचे गेल्या वर्षी आम्ही हे ना जवस हे केलेले होते, रानामध्ये पेरलेले होते, तर इतका सुंदर वास येतो ह्याचा भाजल्यामुळे. तर आज बनवणार आहेत ह्या जवसाची चटणी, आहे का नाही आत्या? बरेच दिवस झाला आत्यांनी धुवून ठेवले होते पण भाजायला काही वेळ मिळाला नाही. आज आत्यांनी मस्त अशी आरावरती भाजून जवस ठेवले. आता ही जवसाची चटणी कशी बनवायची तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर काय करायचं मी तुम्हाला केल्यानंतर पण दाखवेल. आता हे जवस भाजलेत, थंड झालेत पूर्ण, ह्याला मी आता मिक्सरला बारीक करून घेते. आणि मिक्सरला बारीक केल्यानंतर काय करायचं, जे लाल तिखट आहे ते तुम्हाला जास्त तिखट करायचे असले तर जे तुमच्या आवडीनुसार घालायचं लाल तिखट आणि मीठ. झाली आपली तयार मस्त जवसाची चटणी. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर एक नंबर लावते जवसाची चटणी घ्यायची, थोडंसं तेल वरून घ्यायचं तर खूप छान लागते जवसाची चटणी खायला, आहे का नाही आत्या? मग आता गणेशला पण खूप आवडते, थंडीच्या दिवसात खायचे असतात, आहे का नाही आत्या जवस?
हां, जवस खाल्लेलं चांगला.
आपण तिळाचंही काहीतरी बनवूया, तीळ पण आपल्याकडे भरपूर आहे. तिळाची पण चटणी करू, नाही तर मग पोळ्या करू तिळाच्या.
तिळाची चटणी असते ना. हं.
तर शेंगदाण्याच्या पोळ्या त्या कधी करायच्या, त्या एका ताईंला बघायच्या आहेत आपण केलेल्या शेंगदाण्याच्या पोळ्या. हां,
आपलं जर काम हे आलं करू शेंगदाणा फोडून.
हम्म. तर आत्यांना आमच्या खूप छान अशा शेंगदाण्याच्या पोळ्या बनवता येतात. तर ब दाखवेल मी तुम्हाला शेंगदाण्याच्या पोळ्या पण कशा करायच्या आहेत हे पण दाखवणार आहे मी. तर जवसाची चटणी केली की तुम्हाला दाखवते. आणि झाडाला लिंब बघा केवढी निघली आहेत, त्या आधीची पण फ्रीजमध्ये आहेत ना ते. तर आमच्या एका झाडाला हो का एवढी लिंब निघली. आता काय करायचं लिंबाचं तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण आमच्यात आहे ना जास्त लिंबाचं लोणचं खात नाहीत, जास्त आंब्याचं लोणचं खातात. मग ह्याचं काय बनवायचं ते तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा हंतरून झाले झाडाखाली, मी एक एवढंच आज फ्रीजमध्ये ठेवलेत आणि एवढी अजून आत्यानी काढलेत आणि अजून झाडाला पण तेवढीच आहे. तर चला जवसाची चटणी कशी करायची हे मग केल्यानंतर मी तुम्हाला आता कशी करायची ती सांगितली आहे, केल्यानंतर छान अशी जवसाची चटणी तुम्हाला मी नक्की दाखवते. चला आता जायचं आहे आत्याला लसूण लावायला, भेटूया पुढच्या एका छान अशा मस्त व्हिडिओमध्ये.